आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाला 18 ऑगस्टपासून सुरुवात होत असून इमारतीची सुरू असलेली कामे वेळेत आणि गतीने पूर्ण होत असल्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. त्यांनी छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयासमोरील जुन्या न्यायालयाच्या इमारतीमधील प्रस्तावित सर्किट बेंच इमारतीच्या सुरू असलेल्या कामकाजाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, शाखा अभियंता रोहन येडगे, कंत्राटदार अनिकेत जाधव व उदय घोरपडे यांच्यासह कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे advocate Indrajit Chavan, TS Padekar, VR Patil, KV Patil, Manoj Patil, Sangram Desai, Pramod Patil उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर यांनी यावेळी तिन्ही इमारतीच्या कामांना प्रत्यक्ष भेट देऊन उभारण्यात येणाऱ्या 3 कोर्ट रूम्सची पाहणी केली. यावेळी त्यांनी बांधकाम विभागाकडून सुरू असलेल्या कामकाजाची माहिती जाणून घेतली. येत्या 18 ऑगस्टपासून कामांना सुरुवात होणार असल्याने इमारतीचा ताबा न्यायालयाकडे 11 ऑगस्टला देणे आवश्यक असून याबाबत पुढील 3 दिवसात इमारत न्यायालयीन कामकाजासाठी हस्तांतरण करण्याचे नियोजन असल्याचे बांधकाम विभागाकडून सांगण्यात आले. यावेळी बोलताना पालकमंत्री म्हणाले, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील व्यवस्था या सर्किट बेंचच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुरू होत आहे. कोल्हापूरच्या इतिहासामध्ये अशा अनेक व्यवस्था लोकांना स्थानिक पातळीवर देण्यात आल्या होत्या. सर्किट बेंच कोल्हापुरात सुरू झाल्याने आपल्यासाठी ही आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. येत्या 18 ऑगस्टला हा बेंच प्रत्यक्षात सुरू होताना कोल्हापूरसह शेजारील 5 जिल्ह्यांमध्ये आनंद उत्सव साजरा केला जाईल. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.